पण शिवाजी महाराजांची अस्मिता आणि मराठ्यांची अस्मिता मला जास्त महत्त्वाची आहे माझ्या जीवापेक्षा, आणि त्यामुळं मी फक्त शिवाजी महाराजांच्या जे काय त्यांनी हे केलेलं आहे, वक्तव्य केलेलं आहे, अत्यंत अश्लाघ्य आणि घाणेरडं, त्या ह्या निर्लज्ज माणसांची महाराष्ट्रात राहूनच शिवाजी महाराजांच्याबद्दल एक एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन बोलायची हिंमत झालेली आहे, त्यामुळे त्याच्यावर शासनानं तातडीनं कडक कारवाई केलीच पाहिजे असं माझं मत आहे.
काल रात्री
हॅलो.
दिनांक 24
हॅलो, एक्सप्रेस के ऊपर डालिए ना सर थोड़ा.
12 नंतर का 12च्या आधी? 12 नंतर म्हणजे आजची तारीख.
12 वाजून 2 मिनिटं,
चेंज करके.
12 वाजून 2 मिनिटं,
होय हो, म्हणजे आज 25 तारीख आहे.
3 मिनिटं
जवाब दे.
12 वाजून.
नाही, आज म्हणजे आजच 25 तारखेला. हा नंबर घ्या. पोलीस 5 मिनिटं लागले.
तुमचं पण लाईव्ह आहे?
9890
विशालनं पण ऑन एअर दिलं बघ.
877.
ऑन किया फ्रेम दिया.
संभाजी महाराज काय केलं
ये इंद्रजीत सावंत जबाब पोलीस, इंद्रजीत पोलीस जबाब.
हे सांगा ना. संभाजी महाराज अय्याश होते हे सांगा.
तुमच्याकडे नेमकी तक्रार काय दिलेली आहे किंवा तक्रार त्यांनी काय घेतलेली आहे, काय आक्षेपाचे मुद्दे नोंदवले आहेत तुम्ही?
छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज आणि मराठा समाज याच्याबद्दल जे आक्षेपार्ह वक्तव्य त्या व्यक्तीनं केलेलं होतं कोरटकरनं, त्याच्याबद्दलचे माझ्या फोनमधले जे रेकॉर्डिंग्ज होते ते मी त्यांना दिलेले आहेत. त्याचबरोबर इंस्टाग्राम अकाउंटवर सुद्धा त्यांनी माझ्याबद्दल वक्तव्य केलेलं होतं, ब्राह्मणांचा नाद केला तर महाराष्ट्रात राहणे मुश्किल करेल वगैरे, याचा सगळा जो जबाब आहे तो दिलेला आहे. आणि जाती जातीमध्ये तेढ निर्माण केली आणि शिवाजी महाराजांसारख्या महापुरुषांचा अपमानजनक वक्तव्य केली म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा म्हणून आता मी पोलिसांच्याकडं दिलेला आहे.
तुम्हाला जी काही जीवे मारण्याची धमकी देण्यात आली किंवा जी काय अश्लील शिवीगाळ झाली, त्या संदर्भात काही उल्लेख त्यामध्ये केलेला आहे का किंवा?
तक्रारीत उल्लेख आहे का?
त्या संदर्भात मी तक्रारीमध्ये काही उल्लेख केलेला नाही. मी मगाशीच सांगितलं आहे की त्याच्या विषयावर जर सुमोटो पोलीस काही कारवाई करणार असेल तर ते करू शकतात, पण शिवाजी महाराजांची अस्मिता आणि मराठ्यांची अस्मिता मला जास्त महत्त्वाची आहे माझ्या जीवापेक्षा, आणि त्यामुळं मी फक्त शिवाजी महाराजांच्या जे काय त्यांनी हे केलेलं आहे, वक्तव्य केलेलं आहे अत्यंत अश्लाघ्य आणि घाणेरडं, त्याच्याबद्दलच माझी तक्रार मी दिलेली आहे.
तुमच्या या तक्रारीचं फिर्यादीमध्ये स्वरूप देऊन त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा अशी मागणी आहे का मग?
त्यांनी काही पुरावे नष्ट
आता त्याच्यावर गुन्हा दाखलच नुसता करून नाही तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. कारण महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांच्याबद्दल गेल्या तुम्ही बघताय 3-4 वर्षापूर्वीपासनं वेगवेगळे वक्तव्य येत आहेत आणि त्यांच्यावर काहीच कारवाई होत नाही आणि त्यामुळं अशा ह्या निर्लज्ज माणसांची महाराष्ट्रात राहूनच शिवाजी महाराजांच्याबद्दल एक तेवढ्या खालच्या पातळीवर जाऊन बोलायची हिंमत झालेली आहे. त्यामुळे त्याच्यावर शासनानं तातडीनं कडक कारवाई केलीच पाहिजे असं माझं मत आहे.
खरं तर काही पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला असं देखील ह्या तक्रारी दरम्यान सांगण्यात आले. काय नेमके
त्याच्यामध्ये त्या PM_Koratkar नावाचं एक इंस्टाग्राम अकाउंट आहे, त्याच्यावर माझा व्हिडिओ टाकून त्याच्या खालीसुद्धा अत्यंत अश्लाघ्य पद्धतीनं मांडणी केलेली होती. ती आज सकाळी 10-10:30च्या दरम्यान त्याच्यावरून डिलीट केले, पण त्याच्या अगोदरच आमच्या कार्यकर्त्यांनी त्याचं स्क्रीन रेकॉर्डिंग केलेलं होतं, त्याचे स्क्रीनशॉट काढलेले होते आणि त्यामुळं त्याची माहितीसुद्धा आम्ही पोलिसांना याच्यातून दिलेली आहे.
त्यांचा नंबर, त्यांचं रेकॉर्डिंग आणि त्यांचं संभाषण जे झालेलं आहे वेळ, ती सगळी पोलिसांना तुम्ही दिली आहे.
त्यांना मी आत्ताच पोलिसांचे जे आता तपास अधिकारी आलेले आहेत त्यांच्याकडं जे काय माझ्या फोनमधलं रेकॉर्डिंग होतं ते त्यांच्याकडं मी त्यांच्या व्हॉट्सअपला पाठवून दिलेलं आहे.
तर मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतल्याचं दिसतंय, कारण त्यांनी चौकशीचे आदेश दिलेत.
चौकशीचे आदेश दिलेले आहेत.
SPंना त्यांनी फोन देखील केलेला होता. काय अपेक्षा आहे आता ज्या पद्धतीने या सूचना दिल्या गेल्या?
लवकरात लवकर कितीही प्रभावशाली व्यक्तिमत्व जरी असलं तरी त्याच्यावर कारवाई व्हावी आणि पुन्हा अशी कारवाई व्हावी की शिवाजी महाराजांच्याबद्दल कुठलाही व्यक्ती अशा पद्धतीचं वक्तव्य करणार नाही, अशी शिक्षा त्याला जर मिळाली तरच ही वक्तव्य थांबतील, नाहीतर काळ सोकावेल आणि महाराष्ट्राच्या अस्मितेला धक्का लागेल.
खरं तर या प्रकरण मी जे आहे ते केलेलंच नाही असं वारंवार आता ते सांगतात. काय
माझ्या फोनवर ज्या वेळेला पहिल्यांदा व्हॉट्सअप कॉल आला त्यावेळेला प्रोफाईल येतं आहे, त्याच्यावर नाव येतं आहे, त्याच्यावर डॉक्टर ते त्यांचं नाव आहे कोरटकरांचं. त्यानंतर ज्या वेळेला आपण ह्याचं कॉल येत, मला कॉल आला होता त्यावेळेलासुद्धा मी त्याला सगळं संभाषण झाल्यानंतर मी नाव विचारलं, त्यावेळेला त्याने ते प्रशांत कोरटकर असंच नाव सांगितलेलं होतं आणि त्यामुळं त्याच नावानं मी तक्रार केलेली आहे. आता तोच प्रशांत कोरटकर आहे का नाही, तो नंबर जो माझ्याकडे आलेला होता तो मी पोलिसांच्याकडे सुपूर्द केला आहे. त्या नंबरला फोन केला तर त्याच व्यक्तीकडे तो फोन जातोय असं सुद्धा मला काही लोकांनी सांगितलेलं आहे आणि त्यांनीसुद्धा व्हिडिओ करून ते सांगितलेलं आहे. याचा अर्थ त्याच नंबरवरनं मला फोन आलेले होते.
इंस्टाग्राम अकाउंट जे असतं ते इंस्टाग्राम अकाउंटसुद्धा त्याच व्यक्तीचं आहे. आणि मी रात्री 12, 12:30 वाजता AIच्या माध्यमातनं मला ती पोस्टसुद्धा करता येत नाही, मला ते रेकॉर्डिंग मित्राला पाठवून मग ते मला करून घ्यावं लागलं. तर असे काही गोष्टी करेन आणि एवढे जर प्रगत तंत्रज्ञान आमच्याकडं असतं तर मग आता त्याच्याबद्दल काय बोलायचं असा विषय आहे. खरं तर पोलिसांच्याकडं सगळं CDR आणि हे सगळं रेकॉर्ड असतं, लोकेशन असतं, कोण कुठं असतं, काय असतं त्याचं, त्या सगळ्या गोष्टी तर पोलीस अगदी सहज आत्ता एक दिवसात 2 दिवसात त्याचा तपास लावू शकतात. फक्त त्याची इच्छाशक्ती पाहिजे.
त्या आवाजाची पडताळणी व्हावी अशी पण अपेक्षा आहे तुम्हाला?
आता सगळ्याच गोष्टी करायला पाहिजेत. आता त्या मी करू शकत नाही कारण मी सामान्य व्यक्ती आहे. आता हे प्रशासन आणि पोलिसांनी ते केलं पाहिजे. आणि नुसती आवाजाची नाही, तो कोण कुठं होता, काय होता, कुणाला भेटला इतक्या दिवसामध्ये, कुणाला भेटत होता तो व्यक्ती, ह्या सगळ्या गोष्टीची तपास जर झाला तर ह्याच्या पाठीमागचं मूळ कुठंपर्यंत आहे या सगळ्या गोष्टी समजतील.
म्हणजे एकटा कोरटकर या पाठीमागे नाही असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
असं आत्ता मी म्हणू शकत नाही, पण ज्या पद्धतीनं ते एखाद्या समूहाचं म्हणजे तो जसं प्रतिनिधीच आहे, त्या समाजाचा नेता आहे, अशा पद्धतीनं जे बोलत होता त्या पद्धतीनं त्याच्या सगळ्या हालचालीची, त्याच्या लोकेशनची, तो कुणाला भेटला, काय काय बोलत होता, या सगळ्याची नोंद तपास करताना घेतली पाहिजे.